नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. हा जो काही व्हिडिओ आहे तो स्पेसिफिक इयरबुकबद्दल बनवण्यात आलेला आहे. आपली जी काही इयरबुक आहे 2025ची संपूर्ण 12 महिन्याची, या इयरबुकबद्दल हा 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. इयरबुकबद्दल जेवढेही प्रश्न आहेत ते या ठिकाणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. या ठिकाणी बेसिक 5 ते 6 प्रश्न आहेत सर्व विद्यार्थ्यांचे. पहिला प्रश्न आहे, नेमकी ही इयरबुक कोणकोणत्या महिन्याची आहे, ही इयरबुक कशी घ्यायची, ही इयरबुक किती रुपयाला आहे, या इयरबुक घेतल्यानंतर या इयरबुकमध्ये आम्हाला काय काय भेटणार आहे, या इयरबुकची झेरॉक्स काढता येईल का, या ठिकाणी काही सॅम्पल पेजेस आहेत का, या सर्व गोष्टींबद्दल तुम्हाला मी माहिती देतो. सर्वात पहिला प्रश्न, या ठिकाणी इयरबुक कोणकोणत्या महिन्याची आहे, तर जानेवारीपासून डिसेंबर, जानेवारी 2025 पासून डिसेंबर 2025 पर्यंत या संपूर्ण 12 महिन्याची ही इयरबुक असणार आहे. इयरबुकची किंमत किती आहे, तर इयरबुकची किंमत 99 रुपये आहे. 1 जानेवारी 2026 पर्यंत इयरबुकची किंमत 99 रुपये आहे. त्याच्यानंतर किंमत कदाचित 150 रुपये होऊ शकते. या इयरबुकमध्ये काय काय भेटणार आहे तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो. इयरबुकची झेरॉक्स काढता येईल का, तर हो, नक्कीच इयरबुकची झेरॉक्स तुम्हाला काढता येणार आहे. ज्यांनी ॲप्लिकेशनमध्ये पेमेंट केलं आहे त्यांना ॲप्लिकेशनच्या माध्यमातून इयरबुक डाउनलोड करता येईल, त्याची सुद्धा झेरॉक्स काढता येईल. सॅम्पल पेजेस मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा इयरबुक घ्यायची कशी, तर या ठिकाणी व्हिडिओ तुम्ही पॉज करू शकता. तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे डायरेक्ट ओपन करा. हा QR code या ठिकाणी लगेच स्कॅन करा. QR code scan करून 99 रुपयाचं तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट सक्सेसफुल झालं की त्याचा स्क्रीनशॉट घेऊन 96730 58600 या माझ्या व्हॉट्सअप नंबरला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. मी तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करून घेतो आणि तुम्हाला 1 जानेवारी 2026ला संध्याकाळी 7 वाजता PDF भेटून जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. ठीक आहे, आता इयरबुकमध्ये नेमका कंटेंट काय आहे, इंडेक्स काय आहे, काय काय भेटणार आहे, तर लक्षात घ्या. सुरुवातीचे हे जे काही 12 महिने आहेत, कधीपासून, जानेवारी 2025 पासून डिसेंबर 2025 पर्यंत प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट वेगवेगळे 150 150 परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले चालू घडामोडीचे वन लाइनरमधील तुम्हाला प्रश्न उत्तर मिळतील. त्याच्यानंतर तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, सर्वच परीक्षांसाठी काही महत्त्वाचे टॉपिक्स असतात. कोणकोणते, जसं की मंत्रिमंडळ आलं, महाराष्ट्राच्या नियुक्त्या आल्या, केंद्रीय मंत्रिमंडळ आलं, नियुक्त्या आल्या, योजना, पुरस्कार, क्रीडा स्पर्धा, युद्ध सराव. त्याच्यानंतर या बाजूला पहा, अत्यंत महत्त्वाचे हे सगळे टॉपिक्स आहेत, जसं की परिषदा, प्रथम घटना, प्रथम महिला, AI वरील प्रश्न, निर्देशांक, पुस्तक आणि लेखक, दिवस आणि त्या दिवसाचे विषय, नोबेल पुरस्कार, व्याघ्र प्रकल्प, राष्ट्रीय उद्यान, आंतरराष्ट्रीय संस्था, GI tags, बदललेली नावे अशा वेगवेगळ्या टॉपिक्सवरती तुम्हाला सेपरेट सेपरेट वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रश्नोत्तर मिळणार आहेत. त्याच्यामुळे ही इयरबुक तुम्ही 1 जानेवारी 2026च्या अगोदर खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी सॅम्पल पेज दाखवायचे म्हटलं तर पहा, हे पहिलं पेज आहे जानेवारी 2025चं 150 चालू घडामोडीचे प्रश्न. अशा प्रकारे तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रत्येक महिन्याचे या ठिकाणी सेपरेट सेपरेट या ठिकाणी वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रश्नोत्तर मिळणार आहेत, बरोबर का नाही? हे जानेवारीचे पहिले 10 प्रश्न मी या ठिकाणी दाखवले आहेत. तशाच प्रकारे डिसेंबर 2025चे सुद्धा पहिले 10 प्रश्न मी तुम्हाला अशा प्रकारे दाखवलेले आहेत, बरोबर. या ठिकाणी तुम्ही प्रत्येक प्रश्नाला असं अंडरलाईन सुद्धा करू शकता, रिकाम्या जागेमध्ये एक्स्ट्रा नोट्स सुद्धा तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. ठीक आहे, या सर्व PDFच्या तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईलमध्ये फोनपे गुगल पे ओपन करायचं आहे, हा QR code scan करायचा आहे, 99 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट 9673058600 या माझ्या व्हॉट्सअप नंबरला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी ग्रुपमध्ये ॲड करून घेतलं जाईल. ठीक आहे.